तेरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे ब्याऐंशी मोबाईल चोरी गहाळ झालेले मोबाईल परत मिळाले. खारघर पोलिसांच्या कामगिरीचे वरिष्ठांकडून होत आहे कौतुक. सुमारे तेरा लाख पन्नास हजार रुपयांचे ब्याऐंशी चोरी आणि गहाळ झालेले मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत करण्यात आले. खारघर पोलीस ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात संबंधित मोबाईल परत करण्यात आले. यातून आठशे मोबाईल ट्रेस करण्यात आले असून लवकरच मोबाईल हस्तगत करण्यात येणार असल्याचे वरिष्ठांनी सांगितले आहे. या कामगिरीचे वरिष्ठांकडून खारघर पोलिसांचे कौतुक करण्यात आले आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान खारघर पोलीस ठाण्याच्या हद्दीत अनेकांचे मोबाईल चोरी तर काहींचे मोबाईल गहाळ झाले होते. या प्रकरणी मोबाईल चोरीसह हरवल्याची नोंद करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजीव शेजवळ यांच्या पथकातील ज्ञानोबा धुळगंडे, फिरोज आगा, वाजिद शेख व अन्य पोलीस पथकाने मुंबईसह इतर राज्यातून चोरीसह गहाळ झालेले दहा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे ब्याऐंशी मोबाईल हस्तगत केले होते. संबंधित मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना एका कार्यक्रमादरम्यान परत करण्यात आले. यावेळी या मालकांनी खारघर पोलिसांचे आभार व्यक्त केले आहे. इतर आठशे मोबाईलची माहिती काढण्यात पोलिसांना यश आले असून लवकरच ते मोबाईल हस्तगत करून त्यांच्या मालकांना परत करण्यात येणार असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.